घेण्यात आलेली आहे. sharadpawar गटाच्या वकिलांनी सुनील तटकरेंवर या फेरसाक्षी दरम्यान प्रश्नांची सरबत्ती केली आहे. 2019 साली अजित पवारांनी भाजपसोबत सरकार बनवलं होतं आणि त्याला पक्षाचा पाठिंबा होता का असा सवाल तटकरेंना विचारण्यात आलाय. मात्र त्यावर माहीत नसल्याचं तटकरेंनी म्हटलंय. भाजपसोबत अजित पवारांचं सरकार टिकलं नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. पाठिंबा काढून घेण्यासाठी सांगण्यात आलं होतं, मात्र त्याला पक्षातीलच काही लोकांचा विरोध होता असंही त्यांनी सुनावणी दरम्यान आपल्या फेर साक्ष जी नोंदवली आहे त्यामध्ये सांगितलंय. नेमकं काय त्यांना विचारण्यात आलं आणि त्यांची उत्तर काय होती पहा. sharadpawar गटाचे वकील म्हणाले, भाजपसोबत जाण्याचं मत 2019 पासून होतं की नंतर? 2019च्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर सरकार बनवण्याचे प्रयत्न सुरू झाले तेव्हा हे मत तयार झाल्याचं उत्तर तटकरेंनी दिलं. परिच्छेद 22 मध्ये म्हटल्याप्रमाणे कोणत्या बैठकीत असं कथित मत तयार झालं हा प्रश्न होता. त्यावर तटकरे असं म्हणाले, त्यावेळी बैठकांमधून हे मत तयार झालं. पुन्हा या कोणत्या बैठका होत्या असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर तटकरे असं म्हणाले की कार्यकारी समिती आणि राष्ट्रीय कार्यकारिणी या काळात झाल्या नाहीत.